माणूस कधी साधारण नसतो, अनन्य साधारण असतो.
हा, तुम्ही व्यवस्थित आला. या, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या.
जय श्रीराम.
जय श्रीराम बेटा, जय श्रीराम.
मोठा काला काळा टावेल होता काय, आणि माझ्या गळ्यात पडलं की काहीतरी, आणि मला इथं दिसतंय फणा आणि इथं शिपूट दिसतंय. मी पटकन काय केलं, असा टावेल काढला आणि फेकला, आणि ते हिथं आणि हिथं वळाला आणि मला फस करतोय.
बापरे.
नाग होता एवढा लांबलच हो, नशीब चावला नाही काय नाही.
ओ my God.
असा आज हे दरवाजा बंद होता, इथं गेला, त्या तुळशीत बसला. मग त्याला दिवस खोली आहे,
इथं काय ह्या रूम मध्ये काय?
खोली केली एक पण हे आपल्याकडे लिहितात अस्तित्वाची
छोटी रूम आहे राहण्या
हो, लिहितात, आमच्या गावी पण लिहितात. ते असं बोललं जातं की साप नाही
स्टोर सामान वगैरे ठेवायला. आता करायचं डेव्हलप. आता ह्या वर्षात आलो मी शेतात, आता हळूहळू डेव्हलप.
आमच्याकडे पण करतात अशी.
कुठे राहत होता मग तुम्ही आधी?
मी बार्शीतच राहतो, बार्शीतच राहतो शहरात. पण इथं येऊन शेती, आता फुल टाइम शेती बघतोय मी. ड्युटीला होतो.
म्हणजे तुम्ही इकडे राहायला नाहीये?
नाही, ते बाबा राहतात फक्त.
चेंबूर.
पाणी बघ ना.
चेंबूर.
हा, आम्ही चेंबूर म्हणतो याला.
दादाने वेळ काढला म्हणजे मोठी गोष्ट आहे.
काय म्हणलं?
मानसी ताई, प्रसाद दादाने वेळ काढला म्हणजे
हो. तुमच्यासाठी काढणार नाही का वेळ?
काय काढला? आपण फक्त आतापर्यंत इंस्टावर भेटत होतो, आज प्रत्यक्षात भेटतोय. आम्ही इंस्टाचे फॉलोअर्स आहोत.
तो म्हणतो माणसाचे चांगले असतात म्हटलं काय.
हो ना, तिच्या थ्रू तुम्ही दिसत असणार तिला.
ते
आम्ही पण shetkari आहे आम्ही पण.
पण हिरवळ तुमचं shetkari म्हणजे तुम्ही बागायतदार आहेत माणसं.
नाही हो, असं काही नाही हो.
आम्ही जिरायत प्लस थोडं थोडं बागायत.
माणूस कधी साधारण नसतो, अनन्य साधारण असतो.
आम्ही अजून बार्शीतच आहोत बरं का. सकाळी तुम्ही पाहिलं की भगवंताच्या मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. त्यानंतर प्रवीणची बहीण आणि माझी मैत्रीण पूनमकडे गेलो, अंजलीच्या भावाकडे म्हणजेच अमितकडे गेलो, त्यांचं सुंदर घर पाहिलं आपण. हे सगळं मी लास्ट व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं. आत्ता आम्ही कुठे आलो आहोत माहिती आहे? तर प्रसादचा langotiyar. ऑफिशियली ओळख करून देते मी तुम्हाला, मिस्टर अमितसिंह राजपूत यांच्याकडे आलो आहोत.
बोरचं पण पाणी चालेल.
नाही, आमचं बोरचं पाणी आहे, छान आहे पिण्यासारखं. हो का? जार भरून ठेवलं.
या प्रसादच्या मित्राने अगदी आग्रहाने सगळ्यांना बोलावलं आहे आम्हाला आणि सकाळपासून फोन करतायत बिचारे की कुठपर्यंत पोहोचलात, कुठपर्यंत पोहोचलात. सगळा स्वयंपाक त्यांनी स्वतः बनवला आहे. हां, भाकरी बनवली आहे त्यांच्या वाईफनी, पण भाज्या, पुलाव, पिठलं, चटण्या, ठेचा सगळं काही या अमितनी स्वतः बनवले.
स्वतःला सुदामा आणि प्रसादला कृष्ण म्हणणारा हा प्रसादचा मित्र. प्रसादनी ना खूप छान छान माणसं जपली आहेत बरं का, खूपच अगदी मोठा त्याचा मित्रसमूह आहे आणि सगळे मित्र चांगले आहेत. आज आम्ही प्रत्यक्ष पाहिलं की हा रॉयल shetkari ज्याने इतक्या आग्रहाने स्वतःच्या हाताने सगळ्यांच्यासाठी जेवण बनवलं होतं आणि ते अगदी आनंदाने खाऊसुद्धा घालत होते. खूप साऱ्या गप्पा झाल्या इथे. त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या बऱ्याच काही घटना आमच्यासोबत शेअर केल्या की कसं कसं ते शेतीमध्ये आले. कोणाचं काय चाललंय तर कोणाचं काय. तुमचीही मुलं अशीच आहेत का हो? आता ह्या प्रीतीची काही चूक नाही यामध्ये, मीही अशीच होते लहान असताना. दिसलं झाड की चढावरती. मी तर लहान असताना नारळाच्या झाडांवर सुद्धा चढायची बरं का. अगदी त्या झाडाला मिठी मारायची आणि अगदी छातीला घसरत घसरत अगदी ओरबडतपर्यंत वरती जायचं. हां, वयात आल्यानंतर मी बंद केलं होतं. <laughs> आता मी असं का बोलते तुम्हाला कळलंच असेल.
आता उद्या काय होतं माहितीये का, सोमवारचं हे चेंज होतं रे शेड्यूल. आता उद्या लाईटीचा टायमिंग कसं होतं, सकाळी पहाटे 5 ते 12 होती.
काम करा आता.
आज लाईटीला सुट्टी नाही. हा लेत पाणी इसमें डाल दे.
एकदम वरती जा, एकदम वरती. हे अजून कुठं वरचं बा, हेच वर आहे सगळ्यात.
नाही नाही, आता ह्याला लिलाव करायचा.
पहिला ओपा झाला.
झाला.
हे मला जरा डेव्हलप करायचंय. ही रूम जरा सगळी व्यवस्थित करून आहे ना, जनावरांसाठी एक गोठा करायचा.
स्वतःच्या शेतामध्ये कधी काम केलं नाही बरं का, पण इथं येऊन कामाची ॲक्टिंग बघा.
ऊन येते ना डोळ्यावर, दिसतच नाही तिथे काय. या आपण सावलीला घेऊ. हा व्हिडिओ ये ना, ये ना. हा आहे शौर्य आणि प्रसादच्या मित्राची ही बायको. माझ्याकडे आहे. मग मी असं मंजू म्हणायचं का? शेतात चाललोय,
शेत फिरायला चाललोय आम्ही.
<laughs> सगळे एक्साइटेड आहेत. माझं पोरगं झाडावरच आहे काय अजून?
सांग त्याला.
होय. प्रितीश, प्रितीश त्या चिंचेच्या झाडावर मध्ये मध्ये बसलाय जाऊन. ये ना खाली. अरे चल ना, शेत बघायला जाऊया यांचा. पार तू कधी उतरलास खाली? उतरलास तू खाली?
म्हणजे
नाही नाही, वेगळा आहे.
एक ही जवळ ये.
वेगळा आहे, वेगळा आहे.
हा गलांडा, हा लग्न सराईत हार बनवतात का?
हा.
आणि देवाला जो हार वाहतो का आपण त्याचा झेंडा ना, आता गुलछडी लावली. गुलछडी म्हणजे पांढरं फुल नसतं का, निशिगंध म्हणतो आपण त्याला, हिंदीत रजनीगंधा. माझं थोडंसं गणित चुकलं. आपला बॅचमेट आहे अरविंद काळे, काव्याला शेती आहे, त्याचं फुलाचं शेती आहे. त्यांना सांगितलं, हा कव्याकर, त्यांना मला थोडंसं लेट सांगितलं. हे आत्ता जर उन्हाळ्यात आलं असतं का 300-400 रुपये किलो चांगला.
रेट चांगला मिळाला असता. राईट.
आता हे पुढच्या वर्षी मला होईल, पण हे गणपतीत जर आला का मला अजून चांगला
तरी मिळेल, तरी मिळेल. हा, सीझन मध्ये आलं पाहिजे.
मग हे अशी शेपू आहे, तुम्हाला जाता जाता थोडीशी शेपू काय आल्यावर आहे ना, शेपू घेऊन जायची. ड्रिपवर केली होती, आता त्याच्यावर मावा पडेल म्हणून मी मग काय केलं, मी हे केलं बरं का. हे शेपू आहे आणि सेंद्रिय आहे बरं का पूर्ण, ह्याच्याला खात नाही.
हे बघ शेपू, शेतातली शेपू बघ.
ओके.
हा काही नाही.
म्हणजे चव किती असते.
प्रसादचे मित्र प्रसादला अगदी आवडीनं सगळ्या गोष्टी सांगतायत समजावून की हे काय ते काय. माझ्यासाठी आणि प्रवीणसाठी या गोष्टी काही नवीन नाही आहेत, कारण आम्ही आहोत शेतकऱ्यांची मुलं आणि अगदी लहानाचे मोठे आम्ही शेतातच झालेलो आहे. म्हणजे लिटरली शेतातच आमचं घर आहे. तरीसुद्धा नेहमीच शेतात आल्यानंतर छान वाटतं, अगदी मन प्रसन्न व्हायला होतं. आहे की नाही सुंदर शेती, किती सुंदर नजारा दिसतो बघा हा, सगळीकडे हिरवळच हिरवळ. आणि प्रसादच्या मित्राला तर असं झालं होतं की मी काय काय दाखवू यांना, इकडे चला तिकडे चला.
मग ह्या के पालक को पाणी दे बोलते
मक्याची शेती, हरभऱ्याची शेती आणि त्यामध्ये पालकची भाजी लावली आहे.
पिछले साल का बीज दिखता है.
आंबट चुका नाही लावत तुम्ही?
हा चुका लावला होता.
आंबट चुका,
आला होता की काढला.
खट्टा खट्टा पालक.
हो चुका चुका.
हा
तिकडच्याच रानात होता, काढला ते.
चांगला असतो तो पण.
माझं आता हे पहिले 6 महिने वर्ष शिकण्यात गेलंय सगळं. म्हणजे की कधी काय करायचं, टायमिंग काय असतात त्याचे, कधी पेरलं पाहिजे,
हो ओके. जी पाठीमागं शेती दिसते ती सगळी हुरड्याची शेती आहे.
रात्री दिवसा
ते नाही आहे.
ती तीच तीच तीच.
शेतात राबेल बाबा, बघ काय म्हणते पोरग, शेत घ्या
बघा ही जवस आहे,
हा काय?
आणि शेतात बाबा राबेल म्हणे.
जवस आहे, झाडाखाली येते म्हणून एक किलो भर जवस हे केला. सही सही सही.
वाव, ही जवसाची शेती आहे.
हा हे जवस आहे.
हे जवस आहे.
हम्म
पोरग म्हणते घर शेत आणि घर,
जवसाचं झाड असं असतं.
हम्म
बाबा शेतात राबेल म्हणे.
सुपर्ब.
बाबा राबेल, तू नाही राबणार.
त्यात उडले
ए किती सुंदर दिसते बघ.
तुम्हाला दोघांना लावतो मी.
चंदनी बटवा
यात बसून फोटो काढले तर किती भारी येतील.
बस.
ते बघ. हो काढायला लागली बाळा व्हिडिओ तुझा. हा आहे शौर्य,
जा त्याच्यासोबत जा, त्याच्यासोबत
जा तिथं बस त्यावर.
या जवसांचा ओनर आहे हा.
लवकर बस.
हा शौर्य आहे ना, याला मी फारच आवडले होते. लहान मुलांना सगळ्याच ना अगदी यूट्यूबर आहे, यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकते असं म्हटलं ना की काय भारी वाटतं माहिती नाही, आणि ना त्यांना मग मी आवडायला लागते. तर तसंच काहीसं झालं होतं आज. शौर्याला मी फारच आवडले होते. अगदी मी गाडीत बसले आणि शेवटचा आम्ही जेव्हा बाय करत होतो, निरोप देत होतो, तर तेव्हासुद्धा तो त्याच्या आईबाबांना म्हणत होता की त्या काकूंचा नंबर घ्या, मला त्यांच्याकडे जायचं आहे, त्या मला खूप आवडल्या. तर भारी वाटलं मला. आणि लहान मुलांचं जेव्हा हे असं प्रेम मिळतं ना तेव्हा तर फारच भारी वाटतं. पिशवी भरून कलिंगडं, काही भाज्या आणि उद्या संक्रांत आहे म्हटल्यावर त्यांनी आम्हाला ज्वारीचं कणीस दिलं हे दोघींना एक एक, की तुम्हाला उद्या पूजेसाठी होईल. किती आठवणीनं बघा हे प्रेम. उद्या आमच्या मुलांचा इंग्लिशचा पेपर आहे 10वीचा, हां प्री बोर्ड सुरू आहे. आणि आम्ही बघा काय करतोय, अगदी निवांत सुरू आहे आमचं. 4:30-5 वाजले संध्याकाळचे, तरीसुद्धा आम्ही अजून शेतातच आहोत. पायच निघत नव्हता, इतकं सुंदर हे शेत होतं आणि ही इतकी सुंदर बारशी, काय करणार ना.
प्रवीण शेट कुठे?
नाही तुम्ही जावा ते.
हाय इकडे,
हो ते टरबूज द्या आधी.
तिकडे द्या.
कॅच ते द्या कणीस.
उनके लिए फूल का गुच्छा.
हा, तुम्ही व्यवस्थित आलाय.
अहो, आम्ही लहानपणी हेच केलंय.
चल.
जा वहिनी.
नाही, तुम्ही जावा, मला सवय आहे.
आता बघूया दीक्षित साहेब.
दीक्षित साहेब आलेत व्यवस्थित.
इझिली आले, इझिली आले, इझिली आले.
ए फिट आहे अजून तू हा? एक भेट जाताना शेतातून माझ्या बी ह्याच्यात एक फोटो काढा.
ओरिजिनल पुष्पगुच्छ.
काढणार.
एक मिनिट.
पुण्यात माझ्या घरी लावण्यासाठी मी ही कृष्ण कमळाची मंजुळा घेते आहे. अगदी खूप साऱ्या मंजुळा आलेल्या होत्या, मोह आवरला नाही म्हणून यासुद्धा मी घेतल्यासोबत.
सगळं सोडलं नाही का इकडे?
अगदी लहानपणीची आठवण झाली आहे. लहानपणी हेच केले, शेतातील चेंबूरखाली अंघोळ करायची, चेंबूरला डायरेक्ट तोंड लावून पाणी प्यायचं, अगदी गोड गोड विहिरीतलं पाणी. तेव्हा अगदी बोरवेल वगैरे जास्त नसायच्या, विहिरीतलं पाणी. आजचा हा शेवटचा व्लॉग आमच्या या ट्रिपमधला. उद्यापासून माझे रेग्युलर व्हिडिओज यायला चालू होतील. आणि हो, येता येता 10, सव्वा दहा वाजता इथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. जेव्हा ही सगळी ट्रिप संपली ना, तेव्हा कळालं की या पाठीमागं खरंच काय हेतू असावा स्वामींचा, की त्यांनी का घडवून आणली असावी ही भेट. स्वामींची भेट झाली आणि त्यांच्यासोबतच खूप चांगल्या चांगल्या गोड अशा माणसांची भेट झाली. मस्त वाटलं. रात्री 11:30 वाजता अगदी सुरक्षित, सेफली, अगदी छान ट्रिप करून आम्ही घरी पोहोचलो. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.